रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालय, भारत सरकार यांच्या वतीनं आता इथे कोनशिला अनावरण होत आहे. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण या शुभ सोहळ्याला सुरुवात करणार आहोत. सर्व मान्यवरांना मी आपल्या मंचावरती, टाळ्यांचा गजर सुरूच राहू दे.
सड़क और बुनियादी ढांचे के निर्माण में महाराष्ट्र ने पिछले कुछ वर्षों में नए आयाम को छुआ है, जिसे किसी सपने के सच हो जाने की तरह देखा जा सकता है। साल दो हज़ार चौदह में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में जब केंद्र में सरकार बनी तो मानो देश के इंफ्रा काल जैसे दूर दराज के तालुकों से होकर गुजरेगा। इससे न केवल सांगली शहर की कनेक्टिविटी बेहतर होगी, बल्कि वाहनों की भीड़ कम होने के साथ साथ नए सांगली शहर का भी विस्तार होगा। साथ ही मुंबई और पुणे जाने वाले युवाओं के लिए रोजगार के
सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माझे मित्र सहकारी सुरेशभाऊ खाडे, सांगलीचे खासदार आदरणीय विशालदादा पाटील, माझे सहकारी माजी आमदार दिलीप येडगावकर, त्याचप्रमाणे माननीय श्री सुहास बारबर, श्री राजाराम गुरव, जिल्हा परिषदच्या अध्यक्षा, मंचावरील सर्व सन्माननीय अतिथी आणि उपस्थित बांधवांना आणि बहिणींना, अतिशय घाई असल्यामुळे मी केवळ दोन तीन मिनिटातच बोलून निघणार आहे. सर्वप्रथम मी दहिवडी मारणी विटा या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकशे साठ या रस्त्याचं आज जे कॉन्क्रिटिंग करण होणार आहे त्याचं भूमिपूजन झालं असं घोषित करतो. सांगली जिल्ह्यामध्ये सुरुवातीच्या काळात जी एकंदर लांबी होती त्याच्यामध्ये जवळपास फार मोठ्या प्रमाणात जवळ सहाशे किलोमीटर म्हणजे सात किलोमीटरची लांबी होती, तीस छत्तीस किलोमीटरची, ती आता सहाशे किलोमीटर पर्यंत पोहोचली आहे राष्ट्रीय महामार्गाची. सांगलीच्या तासगाव बाहेरवळणाची पण मागणी होती बऱ्याच दिवसापासून. इथले स्थानिक आमदार बराच वेळा माझ्याकडे आले होते, त्यालाही पण सात किलोमीटरच्या लांबीला आम्ही मंजुरी दिली आहे एकशे त्र्याहत्तर कोटीची आणि त्याचंही काम लवकरच सुरू होईल. भूसंपादन सुरू झालेलं आहे, त्यामध्ये लवकर जर सहकार्य झालं तर ते होईल.
एक महत्वाचा सांगली भागातला जो विशेषतः आर्थिकदृष्ट्या मागासला भाग आहे त्याचा फायदा होईल या दृष्टीने आम्ही आता पुणे बंगलोर नाही तर मुंबई ते पुणे बंगलोर असा नवीन द्रुतगती महामार्ग बांधायचं ठरवलेलं आहे. तुम्ही ज्यावेळी मुंबईवरून निघता तेव्हा अटल ब्रिजवरून उतरल्याबरोबर आम्ही मुंबई पुणे हायवेला पॅरलल हायवे बांधतोय. तो पुण्याच्या रिंग रोडला येईल आणि पुण्यावरून तो पुणे ते बंगलोर हायवे डायरेक्ट तयार होणार आहे. जे एन पी टी चौक ते शिवरे या भागाचा डी पी आर पूर्ण झालेला आहे. महिन्याभरात दहा हजार कोटी रुपयाचं पहिलं काम सुरू होणार आहे आणि त्यानंतर उरलेला पन्नास हजार कोटीचं कामही पुढल्या सहा महिन्यात करण्याचा विचार. जे एन पी टी चौक शिवरे हा अटल सेतू जे एन पी टी चौक पुणे सातारा बंगलोर असा प्रस्तावित आहे. महाराष्ट्रात त्याची लांबी तीनशे सात किलोमीटर आहे आणि कर्नाटकामध्ये चारशे त्र्याण्णव किलोमीटर आहे. हा हायवे झाल्यामुळे आपल्या अटल सेतूपासून दीड तासात पुण्याला येऊ आणि पुण्यावरून साधारणतः साडेचार तास ते पाच तासात आपल्याला बंगलोरला पोहोचता येईल. या हायवेचं विशेष रूपाने वैशिष्ट्य असं आहे की सातारा जिल्ह्यात एकशे चार किलोमीटर, रायगड जिल्ह्यात पस्तीस किलोमीटर, पुणे जिल्ह्यात एकशे अठ्ठावीस किलोमीटर आणि सांगली जिल्ह्यात चौऱ्याहत्तर किलोमीटर आहे. महाराष्ट्रामध्ये विशेषतः मावळ, बारामती, सातारा, माढा, सांगली या सगळ्या ठिकाणी हा जो होणार आहे हा हायवे एक नवीन इकॉनॉमिक ग्रोथ करता एक नवीन अशा प्रकारचा एक वरदान हा विशेषतः सांगली भागातला जो दुष्काळी भाग आहे त्या भागाकरता विशेष करून याचा उपयोग होणार आहे. मला विश्वास आहे की हा जो मुंबई ते बंगलोर, मुंबई पुणे आणि बंगलोर असा हा जो हायवे आहे या हायवेमुळे जसं पुणे सातारा कोल्हापूर या रस्त्याच्या आजूबाजूला जसा विकास झाला तसा या भागात देखील चांगला विकास होईल. मला आज अतिशय आनंद झाला की मी जलसंधारण खात्याचा मंत्री असताना केंद्रात आपल्या भागातलं सांगली जिल्ह्यातलं पाणी विशेषतः म्हैसाळ प्रकल्प असेल, आटपाडी प्रकल्प असेल, ही सगळी प्रकल्प मंजूर करण्याची संधी मला मिळाली आणि मला याच्या आधी मी आलो आहे, पण आज येताना सगळीकडे हिरवंगार बघायला मिळालं. पहिल्यांदा या भागात पाणी नव्हतं आणि आता डायरेक्ट अगदी मला आठवतं की विशेषतः गणपतराव देशमुखांचं जे गाव आहे कोणता सांगोला, त्याच्यामध्ये मध्ये मी हेलिकॉप्टरने बघितलं, सगळ्या ठिकाणी हिरवं दिसलं.
या भागामध्ये पाण्यामुळे जशी प्रगती आणि विकास होईल तसाच मुंबई पुणे बंगलोर या हायवेमुळे पण नक्कीच विकास होईल. या हायवेमध्ये आम्ही पाच ठिकाणी विमानं उतरू शकतील याची व्यवस्था केलेली आहे, त्यामुळे याचा ठिकठिकाणी विमानतळ म्हणूनही उपयोग करता येईल. हा विशेषतः अटल सेतूपासून जो सुरू होतो आहे त्याची आठशे किलोमीटरची लांबी आहे आणि आठ तासामध्ये मुंबई ते बंगलोर हे अंतर पूर्ण होईल. त्यामध्ये साधारण एकशे वीस किलोमीटर प्रति तास याची हे आहे स्पीड आहे. आणि मला अतिशय आनंद होतो आहे की आपल्या इथला सातारा, सांगली, बेळगावी, बागलकोट आणि विशेषतः आपल्या या तालुक्यालाही पण या जवळून जाणार आहे, त्यामुळे या भागामध्ये विशेष रूपाने त्याचा विकास होईल. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना या आजच्या या नवीन रस्त्याच्या कामाबद्दल खूप खूप शुभेच्छा देतो. मला सांगलीला एका कार्यक्रमाला जायचं आणि नंतर लगेच कोल्हापूरला सहाच्या आत उतरून नागपूरला जायचं असल्यामुळे मी या ठिकाणी माझं भाषण संपवतो. आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. नमस्कार.